हाय, हॅलो, नमस्कार. मी दिव्या आणि तुमचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अक्षय तृतीया, साडेतीनशे मुहूर्तापैकी एक मुहूर्त, त्याचीच पूजा वगैरे करायची आहे. आणि आज एक लग्न पण आहे, त्याला आम्हाला जायचं आहे. आणि आज खूप काही करणार आहे ह्या एका दिवसात, बघू. म्हणून म्हटलं की हा पूर्ण दिवस रेकॉर्ड करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर चला मग दिवसाची सुरुवात करू आणि हा ब्लॉग नक्की प्लीज शेवटपर्यंत बघा. मी तयार झाले आहे, साडी वगैरे नेसून, आणि माझी देवपूजा पण झाली. मी तुम्हाला माझी देवपूजा दाखवते. इथे जागा नसल्यामुळे मी कलश असा खालीच पूजा केली आहे. आणि आणि हा ही रांगोळी, जेव्हा जेव्हा मी साडी नेसते तेव्हा तेव्हा हमखास माझी रांगोळी खराबच होते. आता मी नैवेद्य दाखवून घेते. पूजा तर झाली, फक्त नैवेद्य दाखवायचा बाकी आहे. आणि आज नैवेद्यासाठी मी केला आहे शिरा. आता आम्ही चाललोय लग्नाला, गणेशच्या फ्रेंडचं लग्न आहे, तिकडे चाललोय. आता मी लग्नातून घरी आलोय आणि मी आता वरदसोबत खेळणार आहे. कशाने खेळणार?
गंदी
गनने खेळणार. अरे वरदने टी व्हीवर काय लावलाय?
डोरेमॉन.
डोरेमॉन. <laughs> हम्म, मार बघू.
अरे होते की नाही.
<laughs> हा परत मार बघू.
परत परत. हा जरा मारते
अरे अरे <laughs> परत परत.
मारू.
परत मारतो. अरे
मी वन टू थ्री स्टार्ट म्हणते. हा ते ते घाल सरळ. One two three start. शेट पडद्यामध्ये आला रे.
कुठे गेला?
इथे पडलं, अडकलं का? हे बाई इथे वरद.
हा तिकडे तिकडे. परत परत
वरदचे दोन नेम.
परत.
अरे शे
परत परत परत
एकच राहिला.
कर की माझे तीन शॉट, तुझे तुझी एक शॉट, तुझी एक शॉट, एक दोन तीन. तुझे माझे तीन शॉट, तुझी एक शॉट.
हो. वरदला घेऊन मी आले गार्डनमध्ये आणि तो आता झोका खेळतोय. एकटाच आहे गार्डनमध्ये, जास्त मुलं पण नाही आहेत. वरद काय करतोय?
जिम करतोय.
जिम करतोय. मला रोज करतो का तू जिम?
हम्म करतो.
रोज करतो?
हा ईशा पण करतो की.
आणि निषाद? हो.
हा
आंखों को प्रोटेक्टेड रखे। Johnson's baby प्रोटेक्शन पहले दिन से।
हम्म
Where should I stand?
Stand in the balcony in the shade and avoid the sun. Why don't you stand in the sun then and keep wickets? To beat the seniors and the heat, try the cool Boost milkshake. Boost, now in a cool milkshake.
Varad
हा <laughs>
क्या गेम था! एक्साइटिंग से याद आया, कुछ
आज खरेदी करायची म्हणून आम्ही बाहेर पडलो होतो, पण मार्केटमध्ये इतकी गर्दी होती, सगळेजणच खरेदी करायला बाहेर पडले होते. मला घ्यायचं होतं पैंजण, तेच मी इथं बघत होते, पण शॉपमध्ये फार गर्दी असल्यामुळे मला काही रेकॉर्ड करता आलं नाही. आणि हे पैंजण मी घेतलेलं आहे. आजचा हा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल झालेला आहे, कारण आज आमच्या घरी एक नवीन मेंबर आला आहे. मी दाखवते पहिला, मग सांगते कोण आलंय बरं.
रॅबिट.
रॅबिटचं नाव काय?
नाव काय?
डेझी.
हा, आमच्या घरी आले आमची डेझी.
डेझी डेझी ओय डेझी ओय बाबा.
परत तू काय करतोय?
अरे बरं ते
भरवतोय. याचं नाव डेझी ठेवण्यामागे एक रिझन आहे, कारण माझ्याकडे माझ्या लग्नाच्या आधी एक डेझी होती, माझा ससा होता. तो कदाचित पाच दहा दिवसांचा होता तेव्हा मी त्याला घरी घेऊन आलेले, आता तो नाही आहे, म्हणून याचं पण नाव आम्ही डेझीच ठेवलं आहे. आणि हे सगळ्यात बेस्ट गिफ्ट आहे जे गणेशने मला दिलं आहे. म्हणजे मी इतकी खुश आहे त्याला बघून की मला समजत पण नाही मी काय बोलू. मला घ्या मला पाहिजेच होती डेझी. मी माझ्या डेझीला म्हणजे लग्नाच्या आधी जी होती माझ्याकडे, मी तिचा पण व्हिडिओ टाकेन, तिचे भरपूर व्हिडिओ आहेत माझ्याकडे. आणि आज मी माझ्या या डेझीला घरी घेऊन आलेले आहे. हे दोघं तिला भरवत आहेत, वरद आणि गणेश. आणि ही आहे माझी आधीची डेझी. आता व्हिडिओमध्ये मोठी दिसत असेल तरी जेव्हा घेऊन आले होते तेव्हा इतकी मोठी नव्हती ती. दोन हजार एकवीसमध्ये ही माझ्याकडे होती. आणि हा माझा आणि माझ्या डेझीचा फोटो आहे त्या तिच्यासोबत काढलेला. आणि मी लहान होते तेव्हा पण माझ्या घरी एक ससा होता, त्याच्यासोबतचा हा फोटो आहे. आणि माझी ही डेझी माझ्या घरी आलेली आहे. आणि आज काहीतरी सोनं चांदी खरेदी करायची म्हणून मी पैंजण तर तुम्हाला दाखवलेलंच आहे. शॉपमध्ये फार गर्दी होती त्याच्यामुळे मला काही जास्त रेकॉर्ड नाही करता आलं, पण त्याच्यासोबतच मी घेतलं आहे हे चांदीचं मंगळसूत्र, म्हणजे अगदी अगदी नाजूक असं आहे घेतलेलं. आणि ही होती माझी आजची खरेदी, म पैंजण, मंगळसूत्र आणि माझी डेझी. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझी डेझी कशी वाटली हे पण सांगा. बाय, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Good night.